नमस्कार, मी आता शिवनेरी किल्ल्यावर आहे. शिवनेरीवर मनोजदादा जरांगे पाटील हे पहाटे या ठिकाणी आलेले आहेत आणि आता आपण पाहू शकतो शिवनेरीवर जुन्नरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या ठिकाणी सर्व समाज बांधव थांबलेले आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून निघालेले मराठी आता शिवनेरीवर येऊन पोहोचलेले आहेत आणि थोड्या वेळामध्ये आता मनोजदादा शिवरायांचं दर्शन घेऊन या ठिकाणी येऊन मार्गदर्शन करणार आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आले सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. लाखो मराठे, कोट्यावधी मराठे या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. सकाळी मनोजदादा जरांगे पाटील इथं आलेले आहेत. आपण पाहू शकतो या बाजूला शिवनेरी किल्ला आहे आणि वरी शिवनेरीवर मनोजदादा जरांगे पाटील गेलेले आहेत. त्या ठिकाणी दर्शन घेऊन ते खाली येत आहेत, परंतु वरून खाली यायला जवळपास 2 तासाचा वेळ लागणार असल्यामुळं सकाळपासून ते या ठिकाणी असणाऱ्या सर्व मावळ्यांना मार्गदर्शन करतील आणि इथून मार्गदर्शन केल्यानंतर ते पुन्हा मुंबईला प्रस्थान करतील. या मोर्चामध्ये कोट्यावधी मराठा बांधव या ठिकाणी रात्रीपासून इथं आलेले आहेत. मिळेल त्या ठिकाणी त्यांनी मुक्काम केला, मिळेल त्या ठिकाणी जिथं मिळेल तिथं खाण्याची सोय या भागातील लोकांनी त्यांची केलेली आहे. या भागातील सर्व खेड्यापाड्यातील जे कार्यकर्ते आहेत त्यांनी त्यांची मोठ्या प्रमाणात चांगली सोय केलेली होती आणि काही कार्यकर्ते हे रात्रभर प्रवास करत इथं पोहोचलेले आहेत. मुंबईला आज संध्याकाळपर्यंत मनोजदादा पोहोचतील आणि उद्याच्याला जे काही आझाद मैदानावर उपोषण सुरू होईल अशा पद्धतीचं एकंदरीत नियोजन हे काही मराठा आंदोलकाचं ठरलेलं आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी जे समाज बांधव आहेत ते कशा पद्धतीने या ठिकाणी थांबलेले आहेत. सर्व आंदोलनकर्ते इथं मोठ्या उत्साहाने या ठिकाणी थांबलेले आहेत. सर्व समन्वयक मंडळ किंवा कार्यकर्ते आहेत ते सर्वजण या ठिकाणी नियोजन करताना आपल्याला दिसत आहेत. हे बघा, कालपासून चलत असलेले हे कार्यकर्ते हात वर करून या ठिकाणी एक अजूनही त्यांच्यामध्ये उल्हास आहे. या ठिकाणचे जे काही समन्वयक मंडळ आहेत जे या ठिकाणचं नियोजन करत आहेत असे समन्वयक मंडळ आपल्या सोबत आहेत. काय सांगताल, मनोज दादा जरांगे पाटील तर सकाळी आलेले आहेत, कशा पद्धतीचं नियोजन आहे इथं?
नमस्कार, मी शिवजन्मभूमीमध्ये सर्व पत्रकार बांधवांचं मनापासून स्वागत करत असताना आज या शिवजन्मभूमीमध्ये शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी आल्याचं पाहिल्यानंतर जनतेला खूप आनंद वाटतोय. आज प्रत्येक खेडेगावातून.
गेले 8 दिवस जे आयोजक मंडळी आहेत, स्वयंसेवक आहेत, मनोजदादांच्या स्वागतासाठी संपूर्ण तयारी करतायत आणि याच्या मागचा उद्देशच असा आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळण्यास हा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे उभा आहे आणि यापुढील कालावधीमध्ये सुद्धा संघर्ष होता मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मागे हा समाज कधीही राहिल्याशिवाय राहणार नाही. आपण सर्वजण शिवजन्मभूमीमध्ये आलात, सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि समन्वयाने, कारण मला माहिती आहे की मनोजदादा जरांगे काल 10 वाजता निघालेत, दिवसभर प्रवास केलाय, रात्रभर प्रवास केलाय, प्रत्येक येणाऱ्या गावातून दादांचं स्वागत अतिशय जल्लोषात होत होतं. आपण सर्व मीडियावर पाहिलं सुद्धा असेल आणि इथून जाताना मुंबईपर्यंत जाईपर्यंत 500 ते 600 वेळा त्यांना त्यांच्या स्वागतासाठी हा मराठा बांधव त्यांच्या पाठीमागे उभा आहे आणि म्हणून मुंबईपर्यंत जाईपर्यंत आपण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे उभं राहावं अशी मी सर्वांना समाज बांधवांना विनंती करतो. पुन्हा एकदा सर्वांचं शिवजन्मामध्ये स्वागत करतो. धन्यवाद.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. जय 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 जिजाऊ.
तुम्ही इथं जे काही नियोजन केलंय आलेल्या कोट्यावधी बांधवांचं, हे कशा पद्धतीचं नियोजन केलं, त्यांच्या राहण्याची, खाण्याची आणि त्यांच्या पिण्याच्या पाण्याची, नाश्त्याची कशा पद्धतीची सोय त्यांची या ठिकाणी करण्यात आलेली?
खरं तर एकंदरीत गेली 8 दिवसापासून ह्या नियोजनासमोर जरांगे जुन्नरमध्ये येणार आहेत. या प्रवेश समारंभाने पूर्ण 8 दिवस तालुक्यामध्ये जे आळेफाटेपासून जे सांस्कृतिक हॉल होते जुन्नर परिसरात, हॉटेल होते, या हॉटेल आणि प्रत्येक ठिकाणी अन्नछत्रालय चालू केलेत आणि प्रत्येक म्हणजे जे दाते आहेत आपल्या समाजातले दातृत्व, त्यांनी प्रत्येक समाजासाठी हॉल असतील, सांस्कृतिक हॉल, लग्नाचे हॉल असतील किंवा शाळेचे ग्राउंड असेल, अनेक हॉस्पिटल्स, हॉटेल्स त्या ठिकठिकाणी सर्व सामाजिक बांधवांसाठी व्यवस्था केलेली आहे. आणि इथनं आतापर्यंत नारायणगावला पण अन्नछत्रालय आहे, नारायणगावमध्ये पण आपल्या अन्नछत्रालयाची सुविधा केली आहे. मोठ्या प्रमाणात तालुक्यातील जो मराठा समाज आहे एक मोठ्या प्रमाणे उत्साहात सर्व आलेल्या समाजाचं मनापासून स्वागत केले आणि जी प्रलंबित जी मागणी आहे आपल्याला मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण, त्यासाठी पूर्ण तालुक्यातला समाज आहे मराठा समाज गेले 8-10 दिवस पूर्ण ह्या नियोजनासाठी झटतोय आणि जी काही सगळ्या ज्या अडचणी आहेत त्या दूर केल्या आणि प्रत्येकाला कोऑपरेट करण्याचं काम तालुक्यातील मराठा समाज करतोय. आणि याच्या पुढेही अनेक मनोज जरांगेंच्या पाठीशी हा तालुक्यातील शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्यात सर्व जनता पाठीशी आहे मराठा समाजाच्या वतीने. आणि इथनं आता जे दादा प्रस्थान करतील त्यानंतर संपूर्ण तालुक्यातील जवळपास मला वाटतं 2,500 ते 5,000 गाड्यांच्या आसपास नियोजन आहे जे मुंबईला जाणार आहे आझाद मैदानावरती, अशा मोठ्या प्रमाणात नियोजन आहे. आणि इथून पुढचंही नियोजन म्हणजे जिल्ह्यामधलं तालुक्यातल्या समाजकांनी साधून व्यवस्थित प्रकारचं नियोजन केलंय. याच्या पुढेही काही प्रॉब्लेम येणार नाही आणि पूर्ण जो आहे तो आता पूर्ण लोट वाढत चालला आहे. आणि याच्यानंतर माझी अशी शासनाला विनंती की लवकरात लवकर निर्णय घ्यावा. आझाद मैदानात पोहोचण्याच्या आधी जर निर्णय घेतला तर ते आनंदाचं राहील, कारण की गेली 20-25 वर्षाला 1990 पासूनची ही मागणी आहे मराठा समाजाला कुणबीतनं म्हणजे ओबीसी मधून आरक्षण द्या, पण प्रलंबित मागण्या वारंवार या विनाकारण ठेवलेल्या प्रलंबित ठेवल्यात. तर जरी आझाद मैदानात पोहोचण्याआधी जरी निर्णय घेतला तर तो आनंददायी राहील. फक्त एवढीच विनंती की मोठ्या प्रमाणात अर्जंट निर्णय घेतला तर समाजामध्ये मोठ्या प्रमाणात आनंदाचं वातावरण निर्माण होईल आणि समाजाला एक प्रगतीची वाटचाल होईल. अशा प्रकारचा मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रात्री बघा, या ठिकाणचे जे कार्यकर्ते आहेत हे मागील 8 दिवसापासून या ठिकाणी नियोजन करताना दिसतात. कोट्यावधी समाज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथं आलेला आहे आणि सर्वांच्या प्रयत्नातून या ठिकाणी जे काही नियोजन आहे ते योग्य पद्धतीने झालेले आहे. मनोज दादा शिवनेरी किल्ल्यावरून आता खाली आल्यानंतर तिथं मार्गदर्शन करतील आणि ते मुंबईच्या दिशेनं या ठिकाणी पुढे जातील. आपल्यासोबत आपले सहकारी ॲडव्होकेट राज पाटील आहेत. पाटील साहेब, या बांधवांनी जे इथं नियोजन केलेलं आहे या नियोजनातून सर्वजणांची चांगल्या पद्धतीची सोय या ठिकाणी झालेली आपल्याला दिसते. काय सांगताल इथून या बांधवाचं जे नियोजन आहे या नियोजनासंदर्भात काय सांगताल?
काल दुपारपासूनच इथं मोठ्या म्हणजे हजारो संख्येने लोक येत होते, लाखो संख्येने आलेल्या मराठा समाजाला यांनी पूर्ण तालुक्यात जमेल ते गावात वस्तीवर सगळीकडं म्हणजे मंगल कार्यालय असतील किंवा जे स्वतःचे घरं सुद्धा असतील तिथे राहायची आणि जेवणाची उत्कृष्ट व्यवस्था केली. सगळ्या मराठा बांधवांना गरम पाणी सुद्धा व्यवस्था त्या जागोजागी आंघोळीसाठी केली. इथले शिवनेरी तालुक्यातील सगळे मराठा बांधव आहेत, त्यांनी 24 तास उभं राहून लोकांसाठी पूर्ण वेळ दिला, आपला वेळ तर दिला, जेवण सगळ्या गोष्टी, म्हणजे कुठल्या गोष्टीची कमतरता भासू दिली नाही. त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. आमचे मित्र नरेंद्र कासार असतील आणि त्यांची सगळी टीम, आणखी साहेब सगळ्यांचे नाव मी ढोले साहेब आहेत, ते सगळी टीम आहे ना रात्रभर म्हणजे समाजासाठी जागे राहिली 24 तास, काही कुठल्या गोष्टीची कमतरता घरी असल्यासारखी व्यवस्था केली. त्यामुळे अतिशय सगळ्यांचे मानव तेवढे आभार कमी आहेत, त्यांना द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहेत.
जरांगे पाटील आता वरून किती वेळ लागेल खाली यायला आणि इथं मार्गदर्शन करून ते पुढे जाणार, त्यांचा कसा टाइम टेबल पुढचा राहणार आहे?
एक त्यांना एक 40 ते 45 मिनिटात अर्धा तासाच्या पुढे जरांगे पाटील इथे येतील. इथे मोठ्या म्हणजे हजारो संख्येने जमलेल्या बांधवांना थोडंसं मार्गदर्शन करतील, पुढं मार्गस्थ मुंबई दिशेने होणार आहे, चाकण मार्ग आहे. त्यामुळं बांधवांनी आपण पाहतोय की गेले इथं 25 किलोमीटरचा परिसर असेल, सगळा जाम आहे, गाड्या आणि फक्त लोकच आहेत तिकडे तिकडं. इथं 1% 5% सुद्धा लोक इथं नाही आहेत चौकात, आणि जवळजवळ 50 लाखापेक्षा जास्त लोक मुंबई दिशेने रवाना झाले आहेत पुढं.
कार्यकर्त्यांनी कशा पद्धतीने आता इथून पुढचा प्रवास करायला पाहिजे? मुंबईमध्ये गेल्यानंतर त्यांनी कार्यकर्त्यांनी जे मराठा समाजाचे जे पुढे गेलेले लोक आहेत यांनी तिथं कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे पुढे जाऊन?
आता जसं जुन्नरमध्ये आणि आपल्या म्हणजे शिवनेरीमध्ये जे लोकांनी व्यवस्था केली आहे, कुठल्या गोष्टी कमतरता नाही, तशीच मुंबईमध्ये पण व्यवस्था होण्याची शक्यता आहे. कारण की मुंबईमध्ये पण मराठा बांधव मोठ्या प्रमाणात पुढे गेलेले आहेत आणि जे काही लोकांना लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी तिथं पूर्तता होईल.
मुंबई सज्ज आहे हो, मराठी बांधवांसाठी मुंबई सज्ज आहे.
मुंबईत सज्ज आहे. त्यामुळं वाटाने जाताना फक्त शिस्तीत की आपल्या एकाही बांधवाचा अपघात होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे, कुणाला त्रास झाला नाही याची काळजी घेतली पाहिजे.
मुंबईला काही त्रास नाही होणार.
शांततेच्या मार्गाने आपण मुंबईला गेलो पाहिजे.
बघा, शांततेच्या मार्गाने मुंबईला जायचंय. या लढ्यामध्ये सर्वांनी एकत्र सहभागी व्हायचंय. इथं पाहू शकता आपण उत्साह कशा पद्धतीचा आहे, हा उत्साह आपल्याला इथं पाहायचा आहे.
शिवाजी महाराज की. आता चला महाराजांचे मावळे हात वरती करायचंय.